एक तर विरोधकांचा एखादा नगरसेवक निवडून येण्याची शक्यता तर नाहीच आहे.
विजयसिंह पंडितांनी काल परवा तुमच्यावर एक आरोप केला होता की तुम्ही मतदारांना जबरदस्तीने धमकावताय, मतदान करा म्हणताय.
जर तसं जर का धमकवण्याचं भाषा असेल किंवा दिशाभूल करण्याची भाषा असेल, मी तर म्हणतो यांचं डिपॉझिट जप्त होणार आहे. तर त्यांनी ह्या भाषा उगाच काय म्हणतात त्याला दिशाभूल करण्याचा हा प्रयोग आहे त्यांचा. त्यांचा तो कार्यकाळ पाहिल्याच्या नंतर पुन्हा गेवराईकरांनी शपथ घेतली की अमरसिंह पंडितांच्या ताब्यामध्ये नगर परिषद चुकूनही जाऊ द्यायची नाही. गेवराईची जबाबदारी घ्यायची का बीडची जबाबदारी घ्यायची, संबंध काय आहे? लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे. त्यांनी वाऱ्यावर तालुका सोडला आणि बीडची निवडणूक लढवायला लागली, ही कुठली पद्धत झाली? त्यांनी भाषणात यावं, चौकात यावं, कधी एक मिटिंग नाही, भर सभा नाही, पब्लिकशी संवाद नाही.
आमच्या गावचावडी या विशेष निवडणूक मालिकेमध्ये कोकण, पश्चिम महाराष्ट्रानंतर मराठवाड्यातल्या बीड जिल्ह्यामध्ये मी आहे. बीड जिल्ह्यातल्या सर्वच तालुक्यात निवडणूक चुरशीची होती आणि मी गेवराईत आत्ता आलो आहे. गेवराईमध्ये बाळराजे पवार स्वतः पुन्हा एकदा मैदानात उतरले, त्यांना पंडितांचं आव्हान आहे. निवडणूक चुरशीची बनली, एक दोन दिवसच प्रचारासाठी उरले, त्यामुळे एका ठिकाणी ते प्रचार करत असतानाच मी त्यांची भेट घेतली आणि तिथे त्यांची मी छोटीशी मुलाखत करणार आहे. तुम्ही या भागात प्रचार करताय. गेवराईची नगर परिषदेची निवडणूक म्हणलं की बाळराजे त्याचं काय फार टेन्शन घेत नसतात, पण यावेळी चुरशीचा सामना दिसतोय का? तुम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रचार करताय, प्रत्येक नागरिकांची तुम्ही व्यक्तिशः भेट घेताय.
एक तर विरोधकांचा एखादा नगरसेवक निवडून येण्याची शक्यता तर नाहीच आहे. जनतेने कौल स्पष्टपणाने सांगितलेला आहे, परंतु जनतेपर्यंत जाणं, जनतेला आपण गृहीत धरू शकत नाहीत. विषय चुरशीचा असो नाही तर नसो, जनतेला गृहीत न धरणं, जनतेपर्यंत जाणं, त्यांचं मनोगत ऐकणं, त्यांचे आशीर्वाद घेणं, हा त्याच्या पाठीमागची भूमिका आहे. विषय चुरशीचा नाही आहे. या नगरपालिकेमध्ये त्यांनी जे उमेदवार उभे केलेत त्याच्यातले 14 उमेदवार हे सगळे माझेच कार्यकर्ते आहेत किंवा माझ्यापासून हायर केलेले माणसं आहेत त्यांच्याकडे, त्याच्यामुळे ती स्पर्धा मला वाटत नाही कुठे.
या निवडणुकीमध्ये म्हणजे खरं तर गेवराईत गेल्या साधारण 30 एक वर्षापासून तुमची सत्ता आहे, म्हणजे तर कोणती कामं तुम्ही लोकांसमोर मांडताय किंवा ही कामं आम्ही केली आहेत, ही आम्हाला करायची आहेत?
हो हो, असा हा प्रश्न लोकांपर्यंत गेल्याच्यानंतर लोकांच्या ज्या मागण्या आहेत, आता एक वर्षापासून नगर परिषद प्रशासकीय कारणामुळं ती विरोधकांच्या ताब्यात होती. पण मुळात जर का तुम्ही इथे साठेनगर असेल, संघमित्र नगर असेल, वीर लहुजी नगर असेल किंवा आंबेडकर नगर असेल, संजय नगर असेल किंवा तय्यब नगर असेल, ज्या ज्या काही भागा आहेत तिथे की जिथे इथलची व्यक्तिशः तिथं गेल्याच्यानंतर जर तिथं कुठल्याही भागामध्ये पायाला सदा चिखल जर लागला तर ती मोठी समस्या. आमच्याकडे स्वच्छतेच्या बाबतीत किंवा रोडच्या बाबतीत किंवा नाल्यांच्या बाबतीत जे जाळं, जे नेटवर्क तयार झालेलं आहे, तशी कुठल्याही भागामध्ये आता तुम्ही मला इथं विचारण्यापेक्षा प्रत्यक्षात एखाद्या सगळ्यात गजबजलेल्या भागामध्ये किंवा जुन्या भागामध्ये तुम्ही गेला असतात किंवा तुम्ही एखादी जिथं 10 वर्षापूर्वी ज्या ठिकाणी झोपडपट्टी होती त्या भागात जर तुम्ही गेला तर तिथं तुम्हाला झोपडपट्टीचं नामोनिशान जर का दिसलं तर आम्ही मानू की आमची हार झालेली आहे. पण आजही गेवराईच्या कुठल्या भागामध्ये जो काही नवीन विस्तार होतोय त्याच्यामध्ये हा प्रश्न असू शकतो की तिथं आता कामं टाकणं गरजेचं आहे. पण एक साधं उदाहरण देतो तुम्हाला. 10 वर्षापूर्वी गेवराईची लोकसंख्या ही 35,000च्या आसपास होती, जी की आज 80,000च्या घरात गेलेली आहे. आज 35,000हून 80,000 ही फक्त मागील 10 वर्षातली जी प्रगती आहे, जी बाहेरची लोकं गेवराईमध्ये राहू इच्छित आहेत, कारण की इथे पाण्याची समस्या नाही, स्वच्छतेची समस्या नाही, घंटागाड्याची समस्या नाही, विशेष म्हणजे इथं लाईटीची समस्या नाही, इथे महिला सुरक्षित आहेत, विद्यार्थी सुरक्षित आहेत, कधी व्यापारी सुरक्षित आहेत. इथं असं कधी भांडणं झाले, तंटा झालेत किंवा दंगली झालेत असा प्रकार ह्या मागील 20-25 वर्षामध्ये ऐकायला नाही आहे. त्याच्यामुळे एक सुरक्षित शहर म्हणून पाहिलं जातं. जी लोकं बीडसारख्या जिल्ह्याच्या ठिकाणी सर्व्हिसला असतात ती राहायला गेवराईमध्ये आहेत, जी माजलगावला सर्व्हिस करतायत ती राहायला गेवराईमध्ये आहेत. इथून माजलगाव, इथून बीड अपडाऊन करतायत, इथून अंबडे अपडाऊन करतायत, पण ते गेवराई सोडायला तयार नाहीत, कारण की एक सुरक्षित आणि एक समृद्ध आणि एक व्यवस्था इथे, एक शिस्त असणारी नगरपालिका, शिस्त असणारे एक गाव आहे. त्याच्यामुळं लोकांपर्यंत ज्या काही समस्या आहेत तर त्या त्या बोलतायत, पण त्यांनी ज्या मागणी केलेल्या आहेत त्याच्यापेक्षा पुढं आता आमचा असा विषय असतो की आता ही गेवराई डिजिटल कशी होईल, आधुनिक कशी होईल, आणि फक्त अजून ह्या शहराला पॉलिश करणं बाकी आहे. मला असं वाटत नाही लोकांच्या तक्रारी नाहीत. कधी ह्या 20 वर्षामध्ये लोकांनी कधी नगरपालिकेसमोर उपोषण केलेलं मी कधी पाहिलेलं नाही, ऐकलेलं नाही. आणि संवाद हा एकतर्फी आहे. महिलांजवळ जरी गेलो तर ते इतक्या विश्वासाने बोलतात की अक्षरशः मत मागण्याची वेळ नाही आहे. मला फक्त त्यांचं जाणं आहे, दर्शन घेणे आणि घरी न धरणे मतदारांना, एवढीच माझी भावना आहे.
पक्षीय समीकरणावर जर बोलायचं झालं तर विधानसभेला लोकसभेला तुमची भूमिका वेगळी होती. लोकसभेला तुम्ही ताईंच्या विरोधात होतात, मात्र नंतर तुम्ही ताईंसोबत जुळवून घेतला. ते कसं जुळून आलं समीकरण सर्व?
लोकसभेला विरोधात कोण कोण म्हटलं तुम्हाला विरोधात होते म्हणून?
विधानसभा लोकसभेची समीकरणं वेगळी होती इथली.
लोकसभेला आम्ही भाजपातच होतो, ताईच्या विरोधात नव्हतो. हा अपप्रचार विरोधक करतायत. आणि विधानसभेला त्या गावकऱ्यांचा एक विषय असा आहे की आमच्या गावाला अमरसिंह पंडित नावाचं एक मोठं ग्रहण लागलेलं आहे. त्या माणसाच्या ताब्यात सत्ता द्यायची म्हणजे अक्षरशः गावकऱ्यांना त्याची गुलामगिरी पत्करावी लागेल. त्याच्यामुळे गावकऱ्यांचं असं म्हणणं होतं की ही निवडणूक तुम्ही लढा म्हणून अण्णाला त्यावेळेस विधानसभा लढवावी लागली. ती नाही कुठल्या पक्षाच्या विरोधात होती, ती फक्त गावकऱ्यांसाठी, त्या कार्यकर्त्यांसाठी. ती राजकीय समीकरण असण्यापेक्षा त्यांना रान मोकळं न सोडणं त्यासाठी ही निवडणूक होती ती विधानसभेची.
त्यानंतर विधानसभेत भाषणात मी असं ऐकलं होतं, म्हणजे तुमचे बंधू जेव्हा विधानसभा लढत होते, निवडून जरी आलो तरी भाजपात जाणार नाही असं ते म्हणाले होते. मग नंतर हां.
हा, मग ते कुठं आले?
ह्या राजकारणात त्यांनी तर राजकीय संन्यासच घेतला ना, ते राजकारणात नाही आहे.
नाही, ते नाही आहेत सध्या त्या.
त्यांनी संन्यास घेतला तर तो विषय नाही त्यांचा. राजकारणामध्ये ते भेटीगाठी करते, कुठल्या व्यासपीठावर येत नाही आहेत किंवा भूमिका राजकीय नाही आहे त्यांची आता कुठलीच.
हां, हां. विजय पंडितांनी काल परवा तुमच्यावर एक आरोप केला होता की तुम्ही मतदारांना जबरदस्तीने धमकावताय, मतदान करा म्हणताय, तर तुमची दमदाटी आहे.
काय होतं, त्याचा एखादा पुरावा असावा ना, पुरावा असाल.
हां, त्यांनी एक व्हिडिओ टाकला होता.
मी तर कोणाला धमकवलं नाही, मी कोणाला धमकवलं
तुमच्या काही कार्यकर्त्यांचा त्यांनी एक व्हिडिओ टाकला होता.
मला काय माहिती नाही. मग ते ते एखादं काय तर स्टंट करणे किंवा विनाकारणच एखाद्या गोष्टीला बाऊ करणं हा एक हल्ली होऊ शकतो हा प्रकार. ते काही फार मोठी गोष्ट नाही आहे. कार्यकर्त्यांना ती हा जो प्रकार आहे ना, तुम्हाला येणाऱ्या 3 तारखेला कळेल बघा. जर तसं जर का धमकवण्याचं भाषा असेल किंवा दिशाभूल करण्याची भाषा असेल, मी तर म्हणतो ह्यांचं डिपॉझिट जप्त होणार आहे. तर त्यांनी ह्या भाषा उगाच काय म्हणतात त्याला दिशाभूल करण्याचा हा प्रयोग आहे त्यांचा.
पंडितांच्या घरातला आमदार असताना खरं तर याआधी पण एकदा इथे निवडणूक झालेली आहे. मला वाटतं अमरसिंह पंडित आमदार असताना एकदा निवडणूक झालेली आहे ही.
हो हो हो.
त्यावेळीची निवडणूक कशी होती? कारण त्यांनी आता हां.
त्यावेळेस असं होतं की 20 दिवस पाणी मिळत नव्हतं, महिन्यातून एकदाच पाणी मिळत होतं, सफाई होत नव्हत्या, नळ कनेक्शन्स नव्हते, रोड नव्हत्या. म्हणजे त्यावेळेस असं झालं की ते पुन्हा एकदा ते त्यांचा तो कार्यकाळ पाहिल्याच्या नंतर पुन्हा गेवराईकरांनी शपथ घेतली की अमरसिंह पंडितांच्या ताब्यामध्ये नगरपरिषद चुकूनही जाऊ द्यायची नाही. कारण की जी तालुक्यामधल्या ज्या ग्रामपंचायतीची वाट लागलेली ना, त्याच्यावरून सगळ्यांना असं वाटतं की चुकूनही ही नगरपालिका अमरसिंह पंडितच्या हातात जाऊ नये.
आता यावेळी vijaysinh pandit आमदार आहेत, तर ते बीडमध्ये त्यांनी जबाबदारी घेतली आहे, त्यांचे बंधू इकडे करताय.
नाही, जबाबदारी कसं असतं, आमदार तुम्ही गेवराईचे आहात, गेवराईची जबाबदारी घ्यायची का बीडची जबाबदारी घ्यायची, संबंध काय आहे?
हां.
लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे, त्यांनी वाऱ्यावर तालुका सोडला आणि बीडची निवडणूक लढवायला लागली, ही कुठली पद्धत झाली? बीडला निवडणूक लढवण्याचं अपेक्षितच नाही आहे. तुमची जबाबदारी मी तर म्हणतो आजपर्यंत, आता शेवटी 4 दिवस आलेले आहेत, अमरसिंह पंडित असो तर vijaysinh pandit असो, त्यांनी भाषणात यावं, चौकात यावं, कधी एक मिटिंग नाही, भर सभा नाही, पब्लिकशी संवाद नाही, ही कशी निवडणूक लढवायला लागली? एकतर्फी निवडणूक आहे. त्यांनी, माझं तर मत आहे की त्यांनी एखाद्या चौकामध्ये सभा लावावी आणि मी जे काही प्रश्न किंवा मी जे काही उत्तरं दिलेले आहेत त्याचं त्यांनी खंडन तरी करावं आणि माझ्या प्रश्नाची त्यांनी समोर जनतेला उत्तरं द्यावीत.
आता या निवडणुकीमध्ये पंडितांनी म्हणजे अमरसिंह पंडित विशेषतः गेवराईत जास्त लक्ष घालतायत.
हां,
त्यांच्या तुम्ही आताच म्हणाले की त्यांना उमेदवारही मिळत नव्हते, पण त्यांनी सगळीकडे महत्त्वाच्या ठिकाणी उमेदवार आहेत, त्यांचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे, त्यांची जास्त चर्चा आहे.
मिळत नाही आहेत. हो, बरं.
तर त्याचं कसं आव्हान आहे ते त्यांच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराचं?
नगराध्यक्षपदाच आता ही लोकशाही आहे, कोणालाही उभं राहण्याचा अधिकार आहे. कुठल्याही उमेदवाराला मी असं कमी किंवा ते जास्त लेखत नाही आहे. विषय आमचा जो नगर अध्यक्षपदाचा अधिकार होता तो जनतेतून निवडून आला किंवा जनतेने ते म्हणजे जनतेतून ते नाव पुढं आलं. मी काय ती उमेदवारी मी जाहीर केलेली नाही, ती पक्षाच्या अगोदर जी गावकऱ्यांनी जे नाव पुढं केलं ते नाव पक्षापर्यंत गेलं, ते ताईंपर्यंत गेलं. ताईंनीच संबोधलं की सांगितलं की इथं गीता भाभी पवार हे उभे राहणार, त्याच्यात ते नाव मी पुढं केलेलं नाही किंवा ते स्वतः त्यांनी पुढं केलेलं नाही. आणि समोर त्यांना तर मागील एक महिन्यापर्यंत त्यांचा उमेदवार कोण हे निश्चित नव्हतं. मग ऐन वेळेस कोणी नाही कोणी एखादा बकरा गाठावा लागतो, त्यांनी बकरा गाठला.
गेवराईमध्ये बऱ्याच वर्षांनी बाळराजे पवार स्वतः डोर टू डोर कॅम्पेन करताना दिसत आहेत. येत्या काळातही पंकजा मुंडेंचं बळ वाढवण्यासाठी, भाजपचं बळ वाढवण्यासाठी तुम्ही याच पद्धतीने ॲग्रेसिव्ह कॅम्पेनिंग करणार आहात का?
मी विषय असा आहे की ज्यावेळेस आमच्या तालुक्यामध्ये पूर आला होता, असं एक कुठलं गाव नसेल सुटलं की तिथं मी गेलो नाही. सकाळी 7 वाजल्यापासून तर रात्री 10 वाजेपर्यंत आम्ही भेटत राहिलो, पूर परिस्थितीवरती लक्ष ठेवत राहिलो, त्याच्या एक एक गोष्टी ताईंपर्यंत पोहोचत राहिलो, पक्षांपर्यंत पोहोचत राहिलो. आणि नगरपालिका झाल्याच्या नंतर याच्या पूर्वीही आम्ही असं रस्त्यावर थांबून, आमची एक परंपरा आहे, स्वच्छता करायची असेल जिथं सफाई कामगार असतात तिथं आम्ही स्वतः उभा असतो तिथे, किंवा एखादं कामं चालू असले तर आम्ही प्रत्यक्ष समोर थांबून ते कामं करून घेतो. आजपर्यंत गेवराईच्या इतिहासामध्ये कधी असं झालेलं नाही की एखाद्या कामापायी कधी ह्या पवार फॅमिलीनं 1 रुपयाची टक्केवारी घेतलेली आहे की त्यांच्यावरती कुठला करप्शनचा आरोप आहे. बाकी जे काही ते करप्शनच्या बाबतीमध्ये सर्वसामान्य माणूस हा बोलतोच, आणि तसं जर असतं तर आज अँटी इन्कम्बन्सी असायला पाहिजे, जे की कुठं बघायला भेटत नाही. आणि जो प्रतिसाद आहे, माझ्या आता 3 सभा झाल्या, 3 सभेला मी कॉर्नर बैठक म्हणून ती लावली. आता एखादी कॉर्नर बैठक म्हटल्यानंतर आम्हाला अपेक्षित होतं 100-200 लोक येतील, 400 लोक येतील, पण ती त्या सभेला 4-4 हजार, 5-5 हजार इतक्या लोकांची गर्दी, लोक ऐकण्याची इच्छा. आजही माझी कॉर्नर सभा आहे, आजही तेच अपेक्षित आहे की 2,000 ते 4,000 लोक त्या सभेला येतील, मनोगत ऐकायला येतील. हे लक्षण कशाचे? आणि मी 3 सभा घेतल्या, त्या 3 सभांमध्ये जे मी प्रश्न मांडले, जे मी आरोप केले, एक तरी सभा त्या आमदारांनी घ्यावी गेवराईला, किंवा आमदारांचे भाऊ अमरसिंह पंडित त्यांनी घ्यावी. ते त्यांच्या बंगल्यावर बसून पत्रकार परिषद घेत आहेत, ते त्यांच्या बंगल्यावर बसून व्हिडिओ क्लिप्स तयार करतात आणि एक अफवा पसरवत आहेत. पण मला असं वाटतं त्यांनी लोकांपर्यंत यावं, पब्लिकमध्ये यावं. मी तर फिरतोय, माझ्यात हिंमत आहे, मी घर घर डोर टू डोर फिरू शकतो. त्यांच्यामध्ये हिंमत असेल तर यावं, डोर टू डोर फिरावं त्यांनी. जनता बोलतीच आहे.
तर बाळराजे पवार यांचं गेल्या 3 दशकांपासून गेवराईमध्ये वर्चस्व आहे. या निवडणुकीत काय होतं, त्यांची काय स्ट्रॅटेजी आहे त्यांनी स्वतः सांगितली आहे. पण हा निकाल 3 डिसेंबरला आपल्याला कळेलच. तुमचंही मत कमेंटमध्ये जरूर लिहा. पुढे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.